मुलगी जेव्हा वडिलांच्या नजरेत जिंकते ना, पोलीस लेकीचं कौतुक करताना अश्रूंचा बांध फुटला, मुलीलाही अश्रू झाले अनावर. हा व्हिडिओ पाहून थक्क व्हाल. त्याआधी चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर श्रमलेल्या बापाचं लेकीचं नारळ पाणी, ल लढणाऱ्या लेकीसाठी माझा बाप माझी बुलंद कहाणी. बाप लेकीचं नातं वेगळं सांगायची गरज नाही. जगातील कुठल्याही नात्यात जेवढी ओढ नसते ना तेवढी बाप लेकीच असते. बाप हा आपल्या मुलीसाठी काही ना काही करू शकतो. तो एका नात्यानं तो हजारो लेकींचा निष्पावत असतो. आयुष्यात कितीही मोठ्या संकटाची लढा देऊ शकतो. बाप हा किनारसागर भक्कम असतो आणि याच वडिलांना जेव्हा मुलगी जिंकते ना तेव्हा ती जग जिंकले. शेवटी बापाचं एवढं कौतुक करून कोणालाही नसतं. यात उदाहरण म्हणून सध्या सोशल मीडियावरती एक व्हायरल व्हिडिओ जा झालेला आहे आणि मुलांचं मोठं कौतुक, कष्ट घेताना, शिक्षण घेताना हे कष्ट डोळ्यासमोर येतं. आईवडिलांचं नाव मोठं. सध्या असाच एक भावूक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि तिथं मुलीबरोबर सन्मान करताना स्टेजवरती वडिलांच्या सुद्धा डोळ्यात अश्रू अनावर. ते बघून आपल्या मुलीला सुद्धा अश्रू अनावर.